कारागृहातील कैद्यासाठी मिशन परिवर्तन ही जे आहे तो उपक्रम राबवण्यात येतोय. जिल्हा विधी प्राधिकरण आणि अ, आयुष मेडिकल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जे आहे ते कैद्यांना अ, मार्गदर्शन केलं जात आहे. मी आता
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
धाराशिव येथील जिल्हा कारागृहासमोर आहे. या ठिकाणी आता मार्गदर्शन शिबिर देखील पार पडलेलं आहे. अ, डॉक्टर आहेत, अ, मॅडम आपल्यासोबत आहेत. नेमकं काय अ, शिबिराचं अ, उद्देश आपण जाणून घेणार आहोत. डॉक्टर साहेब, आज शिबिर पार पडले, काय अ, प्रामुख्याने याचं, अ, हे असणार आहे, ध्येय असणार आहे, काय नेमकं सांगा?
जिल्हा विधी प्राधिकरण धाराशिव व आयुष व्यसनमुक्ती उपचार संशोधन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने कारागृहातील बंद्यांसाठी मिशन परिवर्तन ह्या उपक्रमामध्ये सकारात्मक मानसिकता निर्माण करणे, मनातील ताणतणावाचे योग्य नियोजन करणे, स्वतःमध्ये परिवर्तन करणे आणि फक्त व्यसनमुक्तीच नाही, व्यसनमुक्ती हा तर मुख्य उद्देश आहे, पण शरीर स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य यामध्ये बदल घडवून एक चांगला नागरिक म्हणून या तुरुंगाबाहेर तो व्यक्ती पुन्हा जाऊन एक देशाच्या य- घडामोडीमध्ये, देशाच्या प्रगतीमध्ये योगदान द्यावा या उद्देशानं अभियान सुरू केलेलं असून अतिशय चांगला प्रतिसाद मिळत असून आजचं आपलं हे बारावं कारागृह आहे. एकूण जवळजवळ तेराशे बंद्यांनी या अभियानाचा लाभ घेतलेला आहे. अतिशय उत्कृष्ट चांगला बदल अ, कैद्यांच्या मानसिकतेमध्ये आणि त्यांच्या वर्तनामध्ये या अभियानातून दिसून येत आहे.
काय प्रामुख्याने काय तुम्ही त्याच्यामध्ये मार्गदर्शन करत असता? नेमकं अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कैदी असतात, अनेक वेगवेगळ्या शिक्षण अ, त्याच्यामध्ये आलेले असतात, ते कसं त्यांना तुम्ही मन परिवर्तन करण्यासाठी प्रयत्न करत असता?
अ, मानसशास्त्राच्या आधारे सकारात्मक विचार पद्धती, परिस्थितीची बदलण्याच्या मागे न लागता स्वतःची मनस्थिती बदलून आयुष्याला दिशा देणे, आकार देणे, याचसोबत योगा, मेडिटेशन, ब्रिदिंग टेक्निक्स यात सर्वांच्या सोबत मनोरंजनात्मक पथनाट्य, त्यामध्ये वाचन संस्कृती वाढवणे या विविध उपक्रमांचा वापर करून हा बदल घडविण्यात येत आहे.
मॅडम, काय सांगाल, आज तुम्ही देखील उद- उपस्थित आहेत, कार्यक्रमामध्ये उपस्थित होता, कशा पद्धतीने हा उपक्रम राबवला जातो?
अ, सध्या चातुर्मास चालू आहे आणि चातुर्मासाचे चार महिने हे आत्मशोधाचे आणि आत्मबोधाचे असतात. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आपलं मन जर आपण प्रसन्न केलं तर आपण आपल्या मानसिक स्वास्थ्यावरती चांगल्या पद्धतीने वर्कआउट करून एक शारीरिक तंदुरुस्त होऊ शकतो. आणि आजच्या या उपक्रमाच्या माध्यमातून की तुमच्या मनावरती एक सकारात्मकतेचं बीज जर तुम्ही निर्माण केलं तर त्यातून कसं तुम्ही चांगले नागरिक घडू शकता हे या कार्यशाळेतून दाखवून देण्यात आलं. आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडून सुद्धा नशामुक्त भारतासाठी प्रयत्न होतच आहेत, तर त्यांची जी काही एक धारणा आणि संरचना आहे कार्यक्रमाची ती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या डॉन या स्कीमशी जुळती मिळती आहे. आणि निश्चितच आयुष व्यसनमुक्ती केंद्र आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण या दोघांच्या माध्यमातून नशामुक्त उस्मानाबाद लवकरात लवकर होईल अशी आशा मी कार्य कार्यक्रमाच्या माध्यमातून बाळगते. धन्यवाद.
नक्की आपण जर पाहिलं तर अगदी कारागृहात अनेक प्रकारचे कैदी आलेले असतात, मात्र या कैद्यांना कुठेतरी अ, त्यांच्या शिक्षेचा, ज्यांनी केलेल्या कृत्याचा पश्चाताप झाला पाहिजे, त्याचबरोबर त्यांचं अ, मानसिक परिवर्तन झालं पाहिजे, या उद्देशानं हा जो उपक्रम राबवला जातो हा कौतुकास्पद उपक्रम म्हणावा लागेल. बालाजी सुरवसे, Saam T V, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.